शेतकरी पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गजवड. त्यानंतर या ठिकाणी बघ- बघितलं बाजार समिती पारनेर, कळवण, देवळा, सटाणा, मनमाड, चांदूर कृषी उत्पन्न बाजार समिती नगर जिल्ह्यातील संपूर्ण लाईव्ह अपडेट, नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण अपडेट, संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. कांदा भाव संदर्भातील पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील लाईव्ह अपडेट आहे. त्यानंतर सहा हजार रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे त्या संदर्भातील सुद्धा लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. चला तर मित्रांनो, सुरुवात करतो आहे. स्क्रीन शकता अत्यंत महत्त्वाची आताच्या क्षणाची लाईव्ह अपडेट आलेली आहे. स्क्रीन शकता बाजार समिती चंद्रपूर गजवड या ठिकाणी आवक दोनशे सहा क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी चार हजार, जास्तीत जास्त सहा हजार आणि सरासरी या ठिकाणी पाच हजार रुपयापर्यंतचे मार्केट चंद्रपूर गजवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चालू आहे. त्यानंतर बाजार समिती या ठिकाणी तुम्ही बघू शकता कळवण या ठिकाणी कळवण कृषी उत्पन्न बाजार समिती अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कळवण बाजार समिती उन्हाळ्यासाठी आज आवक सहा हजार दोनशे पन्नास क्विंटलची दाखल झाली. तर बाजारभाव कमीत कमी पंधराशे, जास्तीत जास्त पाच हजार, सरासरी पंचेचाळीस रुपयापर्यंतचे बाजारभाव. आता फक्त तुम्हाला बाजार समितीचे नाव आणि जास्तीत दर सांगणार आहे. तुम्हाला सरासरी आणि कमीत कमी दर बघून घ्यायचे, आवक बघून घ्यायची आहे, जात बघून घ्यायची आहे. मनमाड या ठिकाणी त्रेचाळीसशे बावीस रुपयापर्यंतचे बाजारभाव. पिंपळगाव बसवंत या ठिकाणचे बाजारभाव बघितले तर सत्तावनशे दोन रुपयापर्यंतचे मार्केट. पिंपळगाव बसवंतची उपबाजार समिती सायखेडा उन्हाळ्यासाठी शेहेचाळीसशे त्रेसष्ट रुपयापर्यंतचे बाजारभाव. पारनेर या ठिकाणी उन्हाळ्यासाठी पाच हजार रुपयापर्यंतचे बाजारभाव चालू आहे. त्यानंतर देवळा या ठिकाणी उन्हाळ्यासाठी सत्तेचाळीसशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. त्यानंतर कोल्हापूर पाच हजार, जालना पस्तीसशे, अकोला एकोणपन्नासशे रुपये, चार हजार नऊशे रुपयापर्यंतचे मार्केट. छत्रपती संभाजीनगर बेचाळीसशे रुपये, चंद्रपूर गजवड सहा हजार, खेड चाकण पंचेचाळीसशे रुपयापर्यंतचे मार्केट. सातारा पाच हजार रुपयापर्यंतचे मार्केट. कराड हलवा कांदा पाच हजार रुपयापर्यंत, सोलापूर लाल कांदा पाच हजार रुपयापर्यंत, अमरावती फळ आणि भाजीपाला लाल कांदा पंचावन्नशे रुपयापर्यंत. नागपूर या ठिकाणी बघितलं लाल कांदा पाच हजार, शिरपूर लाल कांदा त्रेपन्नशे, भुसावळ लाल कांदा चार हजार, सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा सत्तेचाळीसशे, पुणे पिंपरी लोकल कांदा बावनशे, वाई लोकल कांदा पंचावन्नशे, मंगळवेढा लोकल कांदा या ठिकाणी पंचावन्नशे, कामठी लोकल कांदा पंचेचाळीसशे, सोलापूर पांढरा कांदा पाच हजार पाच हजार रुपयापर्यंत चालू आहे. नागपूर पांढरा कांदा बावनशे रुपये, येवला उन्हाळी कांदा सत्तेचाळीसशे एक रुपये. त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा पंचेचाळीसशे एक, लासलगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा अठ्ठेचाळीसशे दोन, लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा चौवेचाळीसशे एक, सिन्नर उन्हाळी कांदा पंचेचाळीसशे पन्नास, सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा शेहेचाळीसशे, कळवण पाच हजार रुपयापर्यंत. मनमाड या ठिकाणचे लाईव्ह अपडेट त्रेचाळीसशे बावीस आणि पिंपळगाव बसवंत सत्तावनशे दोन, पिंपळगाव सायखेडा उन्हाळी कांदा सेहेचाळीसशे त्रेसष्ट, पारनेर आणि देवळा या ठिकाणचे बाजारभाव तुम्ही बघत आहात. पारनेर पाच हजार, देवळा सत्तेचाळीसशे पन्नास. अशा प्रकारचे संपूर्ण महाराष्ट्रातील आताच्या क्षणाची आलेली संपूर्ण लाईव्ह अपडेट कांदा संदर्भातील आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक तुम्ही केलाच नाही. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं असणार. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटू माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतोय. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. जय महाराष्ट्र. भेटूया पुढे, तोपर्यंत इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, धन्यवाद. भेटूया पुढे मध्ये.